आणि ते मदतीचं चाललंय ते समाधानकारक चाललंय.
सगळ्यात महत्वाचं, आपल्या प्रशासनाकडनं शेतीचं झालेलं जे नुकसान आहे त्याच्या संदर्भात जे पंचनामे चालू आहेत त्या पंचनाम्याच्या बाबतीत प्रत्येक तालुक्यातले वस्तुनिष्ठ अहवाल सरकारकडे जात आहेत का? मला वाटतं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं बघणं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्याची या ठिकाणी बैठक, आढावा बैठक आयोजित केली होती. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, कारण आम्ही जवळपास सगळ्याच तालुक्यामध्ये फिरलोय, प्रत्येक तालुक्यातली परिस्थिती माहिती आहे. त्यामुळं त्याच्या अनुषंगानं मग वाहून गेलेली जनावरांच्या बाबतीतली मदत असेल, खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीतली मदत असेल. आता इथं एक मला एक धक्कादायक माहिती माझ्यासमोर आली की तुळजापूर तालुक्यामध्ये आता अनेक ठिकाणी पुलावरनं पाणी होतं, अनेक ठिकाणी रस्ते बंद होते. मग अशा परिस्थितीत ज्या ठिकाणी पुलावरनं पाणी जातंय, रस्ता बंद पडतोय, ते पाणी शेतीत गेल्यावर तिथली जमीन खरवडली नाही का? मग असं असताना तुळजापूर तालुक्यामध्ये एक गुंठा सुद्धा जमीन खरवडली नाही अशा पद्धतीचा तहसीलदारांचा अहवाल होता आणि तो अतिशय धक्कादायक होता. त्यांना मी मगाशी सांगितलं की मी गेलेल्या गावातनं अगदी काही शेतकऱ्याचे तर जिओटॅग फोटो काढून नावासहित त्यांना आम्ही सांगितलं, काक्रंब्यातल्या त्या माळी नावाच्या शेतकऱ्याचं, की जे आम्ही स्वतः बघितलंय, मग ते जमीन खरवडलेलं नाही का? अशी विचारणा केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की बाबा मी उद्या आमचे तलाठी प्रत्येक ठिकाणी पाठवतो आणि खरडून गेलेल्या जमिनीचं जे क्षेत्र त्या ठिकाणी समाविष्ट करणं किंवा शासनाला अहवाल जाण्यासाठी देणं गरजेचं आहे, ते निश्चितपणे आम्ही देऊ. आणि सगळ्याच तहसीलदारला मी विनंती केली की बाबा जी काय शासन मदत करायलंय त्याच्यातनं काय शेतकऱ्याचं हे झालेलं आतोनात नुकसान भरून येत आहे का? येत नाही, उघड उघड आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जी काय तुटपुंजी मदत मिळते तेवढी सुद्धा मदत जर त्या शेतकऱ्याला मिळू नये अशा पद्धतीची जर अधिकाऱ्याची मानसिकता असेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे. सगळेच अधिकारी नाही, पण काही अधिकाऱ्याची ज्यांची अशी मानसिकता आहे त्यांची कान उघडणी आम्ही केली, त्यांना व्यवस्थित सांगितलं की बाबा रे, त्या माणसाला किमान काही ना काहीतरी आधार शासनाकडनं हा तुमच्या गेलेल्या अहवालावरच मिळणार आहे. त्यामुळे तुमचे अहवाल जात असताना ते त्या पद्धतीचे वस्तुनिष्ठ त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला मदत मिळायच्या भूमिकेतनं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी पंचनामे करणं आवश्यक आहे आणि तशा पद्धतीचे अहवाल सुद्धा जाणं गरजेचं आहे.